क्रांतिकारी जोहार.
जोहार.
16 सप्टेंबर 2025 रोजी असलेलं उलगुलान ब्रिगेड यांचं जे धरणे आंदोलन होतं, हे 16 म्हणजे आज रात्री कालपासून भरपूर पाऊस असल्यामुळे बाहेरच्या कार्यकर्त्यांना कुठली अडचण तयार होऊ नये म्हणून आपण ते स्थगित केलं होतं. आणि काल तुम्हाला सांगितलं होतं की लवकरच हे आपण कधी कंटिन्यू करणार ते जाहीर करणार. तर आज पाऊस थांबलेला आहे आणि असं मंडपचं कामसुद्धा सुरू आहे. हे लवकरच आज पूर्ण जर झालं, आज उद्या हे काम पूर्ण झालं तर परवापासून 18 तारखेपासून आपण इथे 9:30-10 वाजता सगळ्यांनी जमायचं आहे आणि जे आपले महत्त्वाचे ज्या मागण्या आहेत ह्या पूर्ण होईपर्यंत आपल्याला धरणे आंदोलन करायचे आहेत. त्यातील तुम्हाला मागे पण सांगितलं होतं की पहिली मागणी जी आहे, सर्वात महत्त्वाची मागणी ती म्हणजे की ख्रिश्चन मिशनरींचं जे थैमान झालेलं जिल्ह्यामध्ये हे थांबलं पाहिजे, धर्मांतर त्वरित थांबलं पाहिजे, त्याच्यावरती शासनाने कडक कारवाई केली पाहिजे. हा आहे. दुसरा आहे की बंजारा समाज हा आदिवासीमध्ये येतोय आणि या बंजारा समाजाला आदिवासी प्रवर्गामध्ये कुठल्याही प्रकारे प्रवेश मिळू नये, आदिवासींचं आरक्षण मिळू नये, हा दुसरा महत्त्वाचा मुद्दा होता. तिसरा महत्त्वाचा मुद्दा की आदिवासींची जमीन बिगर आदिवासींना विकता येत नाही, तरीही आदिवासींच्या जमिनी ह्या सर्व परप्रांतीय असो, इतर समाज कुठल्याही बिगर आदिवासीने घेतलेल्या आहेत, त्या आदिवासींना परत कराव्यात. हे महत्त्वाचे तीन मुद्दे आहेत. आणि चौथा मुद्दा की मुरबे बंदर आज शासनाचं वाढवण बंदर होत असताना मुरब्याला एक प्रायव्हेट खाजगी बंदर का, ते त्वरित थांबलं पाहिजे. तसंच जो शेवटचा मुद्दा आहे तो म्हणजे डहाणू हे जे औष्णिक विद्युत केंद्र जे आहे अदानींचं, या अदानीने तिथे सिमेंटचा मोठा कारखाना तयार करण्याचं जे षडयंत्र केलेलं आहे, ती जी ॲश निघते कोळशाचे, त्या ॲशपासून तो कारखाना तयार करणार आहे. हा कारखाना तिथे होऊ नये म्हणून उलगुलान ब्रिगेड हा मोठ्या प्रमाणामध्ये हा विरोध करून ते रद्द करण्याची मागणी करणार आहे. तर पालघर जिल्ह्यातील तमाम आदिवासी बांधव, तसे पालघर जिल्ह्याच्या बाहेरील, महाराष्ट्रातील किंवा महाराष्ट्राच्या बाहेरील पण बरेच जण येणार आहेत. तरी या 18 तारखेचं हे धरणे आंदोलन हे कुठल्या तरी एका संघटनेचं नसून हे समाजाचं आहे. आणि समाजाचं ते एक मुद्दा महत्त्वाचा राहिला, ते बोईसर जी ग्रामपंचायत आहे, पेसा ग्रामपंचायत आहेत आणि बोईसरच्या बाजूच्या दोन पेसा ग्रामपंचायत आणि इतर अशा एकूण आठ ग्रामपंचायती मिळून बोईसर नगर परिषद तयार करण्याचं षडयंत्र चाललेलं आहे, म्हणजे पेसा क्षेत्र कमी करण्याचं, तर संपवण्याचं. तर असे पेसा क्षेत्र संपवण्याचं जे षडयंत्र जिल्ह्यामध्ये आहे हे त्वरित थांबलं पाहिजे, ही नगर परिषद होऊ नये. अशा अनेक समस्या ज्या आहेत पालघर जिल्ह्यामधील किंवा आपल्या महाराष्ट्रामधील, ह्या समस्या घेऊन आपण हे धरणे आंदोलन 18 तारखेला करणार आहोत. आणि या धरणे आंदोलनामध्ये सर्वांनी सहभागी व्हावे अशी सगळ्यांना नम्र विनंती. जोहार, जय भीम.